Friends, welcome to my new vlog. यांना बोट बनवायला येईना झाल्या दोघांना बघा.
आणि हे माझे दोन झाले.
अंशूचा होमवर्क आहे, अं, इथे बोट बनवून चिटकवायचं आहे. इथे मी बनवलेली आहे. कुठे आहे? अंशूच्या हातात आहे मी बनवलेली. हे बघा, व्हिडिओ लहानपणी खूप बनवलेले आहेत अशा बोट आम्ही.
हम्म.
हे बघा, ही मी बनवलेली आहे बोट.
हे छोट आणि मला ही बोट पाहिजे माझी झाली.
अंशुले पप्पा पप्पा करला आपण पप्पाला काही त्याच्या आलीच नाही बोट बनवता.
कोण विनर झाले सांगू?
मी होय पप्पा, बस
पप्पा.
हम्म.
मी झालो विनर.
तू खाली आणि पप्पा जिंकले.
विनर मी झालो, विनर मी झालो.
हम्म.
मी बोट बनवलेली आहे.
हम्म.
हा, ती मी मीच बनवली, तुम्हाला आलं नाही बनवायला.
ए, मी बनी आता.
बसा. होय.
हम्म. मग हे पान होतं का?
हा हा, मी ही बनवलेली आहे.
हम्म.
इकडे आण रे ती अंशू, आण.
ही पप्पा बनवले, चिटिंग केली पागल.
हा आण, दाखव. हा
किती खोटी
हम्म.
हे पप्पा, मुलं लय कडू आहेत, किती बी माईनं जीव बी लावा पप्पाकडे जाणार.
आहे हो.
ही मी बनवलेली आहे. झाली ना छोटी, बिग अँड स्मॉल.
आणि मला अजून बोट द्या.
बस झाली. ह्या दोन अशा चिटकवा आता. असं चिटकवायचे का असं?
मला दोन.
असं असं पान कुठलं?
असं. मुलांना बी काय काय होमवर्क देतात बघा.
हम्म.
Make a paper boat and
असं कुठं?
stick
ही माझ्या ही माझ्या पप्पाने बनवते.
stick stick.
ही ही मग
ही ही मी बनवली. मी किती छान बनवली, सुंदर, कसली सुंदर आली आहे माझी बोट.
हम्म.
ही ही माझी
हिले ही छान वाटणार तेवढी. तीच बशीव, तीच ही कर. ही एक इथं चिटकीव अशी आणि एक इथं असं चिटकीव.
ही माझी आहे.
चला, लहानपणी किती बनवलेल्या बोट आम्ही, माहितीये का?
ही नग, ही माझी बोट आहे.
थंडी वाजली.
माझी बोट आहे.
आणि एक राहते खालून काट्याची बोट आहे का?
हम्म.
लहानपणी लय बनवलो आम्ही आणि आता व्हिडिओ बघून बनवावं लागले.
ही माझी
काय दिवस आलेत बाबा.
ही माझी पप्पाची बोट आहे. ही माझी पप्पाने बनवले फेवरेट कलर.
किती बी शिकाय माणूस विसरते.
पप्पा माझी ही फेवरेट माझी पप्पाने बनवले छान
कोण बनवले छान अंशू बोट?
हम्म.
फेवरेट आहे माझी.
बर, तुला आता इथून पुढे तुझा होमवर्क घेते का बघ मी.
जळाले बघा, जळाले बघा, जळाले बघा.
हम्म, जळायचा विषय नाही. चला, मी पिते कॉफी.
विनर.
थंडी वाजायले.
हम्म.
अंशू गेलेला आहे, हर्षू गेलेला आहे स्कूलला, ह्याला पाठवायचं आता. चला उठा, तयार व्हा, चला.
माझी बोटला कोणाचा हात आला ना तू सांगला.
हम्म. हम्म.
मला येतात रे, ह्याच्यावरून भारी येतात बनवता.
मला बी ते
चला, गुड मॉर्निंग. हे बघा, अंशूची बोट चिटकवलेली आहे आता.
विनर पप्पा तुम्ही पहिल्या पहिल्या स्टार्ट
हे बघा, ही छोटी मी बनवली आणि मोठी त्याच्या पप्पानी बनवली.
पहिल्या स्टार्ट स्टार्ट करून तुम्ही तुम्ही मी दोन
अशी बनवली बोट. असा आहे सब्जेक्ट अंशूचा.
आणि तुम्ही फोन करतो आणि तुम्ही ते
अंशूचं काहीतरी चाललंय बोलणं तिथं. चला, आता स्कूलला पाठवायचं मला अंशूला.
बोट आणि ही बी.
हाय फ्रेंड्स, तर आज आहेत नागदिवे. मी लावलेली आहे मशीन, आवाज येत नसेल हे बघा, कारण गहू संपले होते, ज्वारी म्हणजे की गव्हाचं पीठ संपलेलं होतं, मी लावलेलं आहे इथं मशीन. कारण हे पाच किलोचं आहे बरं का, पाच किलो आपल्याला म्हणजे होतं. उद्या सकाळपुरते दळणार आहे, पण जर बाय चान्स लावले तर आणि एकदा लावणार आहे. आणि आज आहे दिवे, तुम्हाला आवाज पण येत नसेल, खूप आवाज यायला लागलाय मशीनीचा. आणि मला दिवे वगैरे बनवायचे आहेत आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे नागदिवे वगैरे. पेढ्याचेही नागदिवे असतात आणि बाजरीचेही असतात. तर चला आपण बनवूया. आता स्टार्ट करणार आहे मी नागदिव्याला, कारण ते दळण झाल्याशिवाय ना आवाजच येणार नाही तुम्हाला. म्हणून जेव्हा स्टार्ट करेन ना तेव्हा ते मशीन झाल्याशिवाय आपल्याला करताच येणार नाही. तर मी पीठ वगैरे मळून घेते. इथे आपला कांदा चिरलेला थोडाफार वाळलेला आहे, जे की मला बनवायचा आहे काळं तिखट. कारण मला ना असं लक्षात आलं की काळं तिखटाचं तर खूपच म्हणजे गोंधळ होऊन बसलेला आहे. कांदा खूप म्हणजे उशिरा ध्यानात आला मला की कांदा नाहीये म्हणून, कारण मी चिरलेलाच नाही. आता हे वाळेपर्यंत ना काळं तिखट आपलं म्हणजे पोस्ट पॉइंटच होणार आहे, लांबतच जाणार आहे जोपर्यंत हे कांदा पूर्णपणे वाळत नाहीये ना तोपर्यंत. आणि आता थोडाफार असा काही वाळलेला आहे कांदा. चला मी दाखवते तुम्हाला नागदिव्याची रेसिपी, जे की एकदम साधे आणि सिंपल आहेत. पीठ वगैरे मळून घ्यायचं आहे, बाजरीचं पण पीठ घ्यायचं आहे, जे की मी यांना आणायला लावलं होतं. म्हणजे बाजरी पण तशी तर आणलेली आहे, यांनी आणलेलं आहे बाजरीचं पीठ. हे बघा इथं आहे बाजरीचं पीठ. आणि याची करते मी नागदिवे. जास्त काही असं हे नसतात, साधे आणि सिंपलच असतात. हरभऱ्याची भाजी वगैरे लागते नागदिव्याला. आणि काय काय लागतं मी आईला फोन करून एकदा परत विचारते, कारण लक्षात नाहीये मला. कारण इथं तर पेढ्याचे वगैरे बनतात, बघू आणि काय एक्स्ट्रा लागत असले तर. हरभऱ्याची भाजी पण आणलेली आहे यांनी. चला तर इथे मी हे बाजरीचे दिवे बनवलेले आहेत, हे बघा तुम्ही. पाच बनवणार आहे मी बाजरीचे दिवे. पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे. आईला विचारलं काय काय म्हणजे लागतं वगैरे, कारण विसरलं तर म्हणून. कारण असे एवढे सण असतात ना की आपल्याला लक्षातही राहत नाही की म्हणजे कोणत्या सणाला काय म्हणजे हो करायचं काय नाही ते. पण ह्याचं मला थोडंफार माहिती आहे तसं तर, भरपूर असं दिवस झालं, पण तरी पण म्हटलं काही राहू नये चुकून माकून म्हणून विचारलं तिला एकदा मी. तर मी अशा प्रकारे ना बनवणार आहे दिवे. आणि दोन एकदम म्हणजे फास्ट, मला तर वाटायला सहा सात बनतील, पण दोन बनवणार आहे पेढ्याचे दिवे, जे की ह्यांनी आणलेले आहेत पेढे पण खूप छान असे. ते पण दाखवते मी तुम्हाला पेढ्याचे कसे बनवायचे ते दिवे, कारण दिवे एकदम साधे आणि सोपे असतात बनवायला. असा उंडा घ्यायचा आणि हे असं करायचं, ह्याला ह्याला असं करायचं, हे बघा असं करायचं आणि पुन्हा खालून असं करायचं. हे आमच्या सासूबाईची ट्रिक आहे बरं का. आई अशी बनवत नाही, आई माझे थोडेफार वेगळे बनवती. मी सासू जसं बनवती ना मी तसे बनवत आहे, पण त्यांनी खूप जाड बनवायचे. हे बनलं आहे त्यांच्या टाईपचा, हे सगळ्यात मोठा दिवा. आता बघूता, मला थोडा छोटा झालाय वाटायला लागलाय हा. हे चार झाले. यांनी आणले होते दोन पेढे. हे बघा, हे पेढे मुलांनी खाऊन पार केलेत. हे पण जमतात म्हणा, पण मी याचे नाही बनवणार, मी बनवणार आहे याचे, जे की पेढ्याचे दोन दिवे पेढ्याचे खास मानाला याचे बनवणार आहे दिवे. चला कसं बनवते ते, म्हणजे ह्याच्यासारखेच बनवायचे आहेत, काही वेगळं नाहीये, पण छोटे होते थोडेफार. हे बघा, थोडेफार छोटे बनवणार आहे मी पेढ्याचे दिवे. फायनली आपला इथे पेढ्याचा दिवा बनवून रेडी आहे. हे बघा,
काय आणलं रोज रोज पेंडा
इथं दिसायलंय ना,
सण आहे खाली घरी नागदेवी.
ऑलरेडी आपला पेढ्याचा दिवा झालेला आहे. फायनली आपल्या इथे नागदिव्याचं झालेलं आहे सजावट सगळी. कनी माणसं, आता आरती करू आपण.
हम्म.
हा
जय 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 लवगी समर्थ, जय जय लवगी समर्थ. चाल तुझा
चला मी लावते दिवे आता आणि आरती करूया. कुंकू वगैरे लावलेला आहे. हे आहेत मधले बाजरीचे आणि कडचे आहेत पेढ्याचे दिवे, आणि इथे ठेवलेला आहे प्रसादाला पेढे. ते आहेत देव.
काढा काढा
लसलस लागले. हा ठेवा. हा जय करा आणि बाजूला व्हा. इकडं इकडं महा बागे बाजूला. हा मागे करावं जय. सरक रे तू.
कर जे कर खाली
जय करा. गुड.
ह्या मागाडी
दादीची बॉडी मी नाही.
इथं ना दिव्यापाशी कराव, दिव्यापाशी जय.
देवाला असतो.
हा चल.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने. चला, नागदिवे तर आपले झालेले आहेत. आता मी ह्याचं काढते काजळ, जे की आपल्याला ना डोळ्यांसाठी खूप म्हणजे खूप महत् म्हणजे चांगलं राहते, जे की डोळे वगैरे येत नाहीत. असं तर आमचे कधी डोळे पण आले नाही आहेत, त्याच्यासाठी मी घेते ही काजळी. खूप म्हणजे खूप छान असते डोळ्यांसाठी. जे काही डोळ्याचे असतात ना दोष वगैरे ते येत नाहीत म्हणतात बरं का, म्हणून मी घेते, कारण हर्षूला खूप गरज आहे याची, कारण त्याला रांजणवेडी वगैरे खूप यायला लागली सध्या. सगळ्यांनाच लावते मी तसं तर. आता ह्या कडकून हे पाजळलेलं आहे काजळ बघा, ऑलरेडी काजळ झालेलं आहे, काजळी रेडी झालेली आहे आपली. आणि हे ना मेन ह्याच्यासाठीच असतं बरं का, काजळी धरावीच लागते मेन दिव्याची. काजळी नाही धरली ना मग अर्थ नाही हे म्हणजे आपलं नागदिवे करण्यात. हे बघा ऑलरेडी झालेलं आहे आपले नागदिवे, किती सुंदर दिसत आहेत बघा ना, दिष्ट लागावी अशी अप्रतिम दिसत आहेत ना, खूप छान दिसत आहेत है ना दिवे वगैरे. बघा छोटासा दिव्याचा प्रकाश किती म्हणजे एवढा असं पॉझिटिव्ह एनर्जी वाटायला लागली आपल्याला. कोणतंही मनातून केल्यानंतर छोटंसं का असं ना आपण किती छान वाटतं. फायनली ते मी काजळी वगैरे धरलेली आहे मुलांना वगैरे लावायला. हे पहा आता थोडं जेवण वगैरे झाली ना, सगळ्यांना एका कडकून लावणार आहे. हे बघा फायनली इथे मी काजळी धरलेली आहे बघा तुम्ही. आणि दरवर्षी धरते मी, आई पण माझी धरती. फायनली झालेलं आहे. आता ह्याला मी असंच ठेवते, कारण ना असंच ठेवते. फायनली छोटं मोठं का असेल ना आपण किती सुंदर दिसायला लागले दिवे बघा. नागदिवे असेच असतात आणि मी दरवर्षी असेच करते. ह्या वर्षी ब्लॉगिंग सुरू केल्यामुळे तुम्हाला पण पाहायला भेटत आहेत.
तर चला, ऑलरेडी नागदिवे झालेले आहेत सेलिब्रेट, म्हणजे साजरे केलेले आहेत आपण. आता हे असेच पाजळत राहावेत, निगेटिव्हिटी जे काय आहे ते निघून जाते घरातली. भरपूर काही ह्याच्या मागे पण कारण वगैरे असतील, पण चला मी तर केले तेवढं सुंदर दिसायले ना, खूप सुंदर दिसायला लागले. चला तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. जेवण वगैरे करायचे राहिलेले आहेत. जेवण वगैरे केल्यानंतर मग काजळ वगैरे घालून मी देईन मुलांना वगैरे. मी पण मी तर ऑलरेडी दररोज काजळ लावतेच यांना पण, कारण हे काजळाचं महत्त्व खूप आहे त्याच्यामुळे. आणि आपले पेड्याचे दिवे बघा पूर्ण हे होऊन गेलेले आहेत. तर चला, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपण परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.